Shri Swami Samarth. आपली किंमत वाढवण्यासाठी काही टिप्स. बोलताना नेहमी लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलणे. नंबर 2, चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालणे. नंबर 3, आपल्या भावना नेहमी मर्यादेत ठेवा, जेणेकरून लोक आपला मजाक उडवणार नाहीत. नंबर 4, स्वतःला कायम कामात मग्न ठेवा, कारण समाज रिकामटेकड्या माणसाला नाकारत असतो. नंबर 5, प्रत्येक दिवशी असं काम करा जे करण्यासाठी तुम्ही घाबरता. नंबर 6, जर तुम्हाला विश्वास असेल की तुम्ही ते काम करू शकता तर ते नक्कीच करा, कारण ज्या गोष्टी लोकांना सहज मिळतात त्याची किंमत केली जात नाही. आपला चेहरा नेहमी हसरा ठेवा, प्रसन्न ठेवा. नंबर 8, आपल्या आवाजात गोडवा असावा. विनाकारण वायफळ बडबड करू नये. गरज असेल तरच बोला. असे वागल्यास लोक आपल्याला इज्जत देतात. नंबर 9, स्वतःला एकमेव समजा. लोक देवामध्येही दोष काढतात, आपण तर माणूस आहोत. नंबर 10, प्रत्येक वेळी टाइमपास करणं बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे दुर्लक्ष करतील. नंबर 11, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. नंबर 12, जे तुमच्यासाठी वेळ काढतील त्यांनाच वेळ द्या. नंबर 13, तुमची प्रत्येक गोष्ट दुसऱ्यांना सांगत बसू नका. नंबर 14, जर तुम्ही चुकीचे नसाल तर तुमच्या शब्दावर ठाम.